स्नेह मेळावा म्हणजे प्रेम आणि मैत्रीचे एकत्र येऊन केलेल्या जुन्या आठवणींना उजाळा देणारा क्षण म्हणजे एकत्र येऊन जुने मित्र आणि शिक्षक यांच्यासोबत वेळ घालवतात आणि एकत्र येत धमाल मज्जा मस्ती म्हणजे गुरु शिष्य मेळावा. सावंतवाडी तालुक्यातील Sangeli येथील माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय Sangeliतील सन दोन हजारची दहावीची बॅच आणि सन दोन हजार दोनची बारावी पहिल्या बॅच गुरु शिष्य मेळावा पंचवीस वर्षांनी एकत्र येत आयोजित केला. शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांनाही आपण आज पंचवीस वर्षांनी एकत्र आल्याचे पाहून आनंद झाला होता. सर्वप्रथम संस्थेचे संस्थापक के पुनाजी उर्फ दादा राऊळ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि गुरु शिष्यांनी दीप प्रज्वलन करून स्नेह मेळाव्याला सुरुवात झाली. स्नेह मेळावा दहावी वर्गात घेण्यात आला. त्या त्या आपल्या जागेवर माजी विद्यार्थी बसून जुन्या आठवणींना उजाळा देत होते. शाळेच्या प्रथेप्रमाणे प्रथम राष्ट्रगीत, राज्यगीत गायनानंतर के दादा राऊळ आणि शहीद जवानांना दोन मिनिटे स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
आमच्या माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय Sangeliची सन दोन हजार ची बॅच म्हणजे इयत्ता दहावीची परीक्षा दिलेली सन दोन हजारची बॅच आणि इयत्ता बारावीची दोन हजार दोनची बॅच या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम आज या विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यालयातच घेतला. त्यामुळे आम्हाला फार आनंद झालेला आहे. ही हे विद्यार्थी आम्हाला जवळजवळ पंचवीस वर्षानंतर आज सगळेजण भेटले आणि त्यांनी आ-, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जी उत्तुंग भरारी घेतलेली आहे, आपलं, अ, सगळं कुटुंब ज्या पद्धतीने त्यांनी पुढे नेत आहे, त्याचबरोबर शाळेचीही जाणीव ठेवून ही सर्व मुलं पुन्हा आपल्या शाळेकडे आली आणि आमच्या शाळेमध्ये प्रथमतःच अशा पद्धतीचा विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा त्यांनी आयोजित केला. त्याबद्दल या सन दोन हजारच्या दहावीच्या बॅचचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी हा पायंडा आमच्या शाळेमध्ये सुरू केलेला आहे, जेणेकरून या दोन हजार पासूनच्या ज्या आणखी बॅचेस आहेत किंवा दोन एक एकोणीसशे शहाण्णव ही आमची पहिली बॅच आहे, या सर्वच विद्यार्थ्यांनी शाळेकडे यावं, शाळेकडे अशा पद्धतीचा स्नेह मेळावा घ्यावा, जेणेकरून आम्हा शिक्षकांना निश्चितच त्याचा आनंद होईल आणि त्यांनाही आपल्या वर्गामध्ये असणाऱ्या सर्व सवंगड्यांना, बाल मै-, मित्रमैत्रिणींना भेटण्याचा आनंद मिळेल. त्यामुळे मी त्यांना सर्वांना पुन्हा एकदा आमंत्रित करतो आणि या मुलांना सर्वांना मी धन्यवाद देतो.
प्राचार्य घावरे सर अध्यक्षतेखाली कार्यक्रम करण्यात आला. घावरे सर म्हणाले की हल्ली माजी विद्यार्थी आपण गेट टुगेदर हे मोठ्या हॉटेल, बीच, गार्डनमध्ये एकत्र येतात, पण तुम्ही शाळा सोडून पंचवीस वर्षे झाली तरी आपला स्नेह मेळावा आपल्या शाळेत आपल्या गुरुसोबत करावा असं ठरवलं, त्यामुळे मला खूप आनंद होत आहे. शिक्षकांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि काही वेळा आनंदाचे अश्रू वाहू लागले. विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. माजी विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला आणि आम्ही ज्या शाळेत शिकलो त्या शाळेला कधी विसरणार नाही, आम्ही शक्य तेवढी मदत करू असे सांगितले. स्नेह मेळाव्यामध्ये हजर असलेल्या सर्वांना एक सन्मान चिन्ह देण्यात आले. दुपारच्या सत्रात गुरु शिष्य एकत्र जेवण कार्यक्रम झाला आणि गुरु शिष्य मेळाव्याची सांगता झाली.
नमस्कार. श्री गिरिजानाथ शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय सांगेलीच्या बॅच दोन हजार आणि बॅच दोन हजार आणि बारावी बॅच दोन हजार दोनच्या सर्व विद्यार्थ्यांचे या स्नेह मेळाव्यात सहभागी झाल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जबाबदारीने भरलेल्या या काळात सगळ्यांनी स्वतःचा जो वेळ देऊन इथे उपस्थिती दाखवली त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
श्री गिरिजानाथ ग्रामविकास मंडळ Sangeli संचलित माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय Sangeli या शाळेतील दोन हजार सालामध्ये दहावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेले दोन हजार दोनची बॅच अशा संयुक्तरित्या आपला हा स्नेहबंध अर्थात माजी विद्यार्थी स्नेहमेळावा आम्ही या ठिकाणी आयोजित केला. या मेळाव्यामध्ये सर्व गुरुजन वर्ग, सर्व विद्यार्थी या ठिकाणी एकत्र आलो. या कार्यक्रमाच्या प्रयोजनातून सगळ्यांना जो आनंद मिळालेला आहे तो आनंद अवर्णनीय आहे. सगळे आपण जवळजवळ पंचवीस वर्षांनी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. शाळेतून बाहेर पडल्यानंतर काही जणांची अजिबात भेटही नव्हती, बोलणंही नव्हतं, परंतु या मेळाव्याच्या निमित्ताने आपण सगळ्यांचा सहवास लाभला, सगळ्यांची हितगुज करता आलं. हा आमच्या जीवनातील एक अविस्मरणीय क्षण म्हणून आपण प्रत्येकजण आपल्या हृदयाच्या कोपऱ्यामध्ये जपून ठेवू. त्याचबरोबर आपल्या संस्थेबद्दल, शाळेबद्दल, गुरुजनांबद्दल आणि आपल्या गावाच्या अस्मितेबद्दल सदैव उन्नतीमध्ये कटिबद्ध राहण्याचा आपण या ठिकाणी निश्चय करून वेळोवेळी शाळेच्या आणि संस्थेच्या प्रगतीसाठी किंवा अस्तित्वासाठी जेव्हा जेव्हा झगडावे येईल तेव्हा तेव्हा आम्ही झगडण्यासाठी या संस्थेच्या पाठीशी सतत राहू आणि आमच्या विकासामध्ये किंवा आमच्या वैयक्तिक उन्नतीमध्ये या शाळेचा, संस्थेचा आणि शिक्षकांचा जो वाटा आहे तो वाटा अर्थात त्यांच्यावरचे आमच्यावर असलेले ऋण आहेत ते ऋणातून उतराई होण्याचा आम्ही आमच्या उत्तरी आयुष्यामध्ये यथोचित प्रयत्न करण्याचा कसोशीने आम्ही प्रयत्न करू.
या गुरु शिष्य मेळाव्याला सेवानिवृत्त शिक्षक एस एम सावंत, शिक्षिका संजीवनी सावंत मॅडम, बी पी सावंत, कर्मचारी वर्ग आणि पस्तीस विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी विद्यार्थी पाटील यांनी केले तर सूत्रसंचालन श्री राऊळ आणि रेश्मा पारधी यांनी केले. विलास राऊळ यांनी आभार मानले. पंकज मडये, janshakti, Sangeli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.